Hello everyone, welcome back to my channel. आज तुमचं संध्याकाळचं स्वागत करते आहे मी. तर कसे आहात सगळे, मजेत ना? मला आशा आहे की तुम्ही सगळे व्यवस्थित असाल. तर आज मी बनवते आहे याची भाजी. याला म्हणतात सुरण. सुरणला इंग्लिशमध्ये काय म्हणतात माहिती आहे? elephant foot. आता तुम्ही म्हणाल हत्तीचा पाय आणला का काय बनवायला? नाही, पण एलिफंट फूटच म्हणतात या भाजीला. आणि तुम्हाला माहिती आहे अळूच्या पानांना काय म्हणतात? Elephant ear. किती गंमतशीर आहे ना, elephant foot आणि एलिफंट इयर. तर मी आता ही सुरणची भाजी बनवते. सुरण ही खाजरी असते, म्हणजे ना आता कापताना सुद्धा हाताला खाज येते. तर त्याच्यासाठी ना ह्या भाजीमध्ये हे आंबट काहीतरी टाकायचं. म्हणजे माझ्याकडे कोकम आहे, तो टाकते मी. तुम्ही लिंबू टाकू शकता किंवा आपली चिंच वगैरे ती पण टाकू शकता. तर मी इथे आता कांदा टमाटा टाकला आहे. कांदा टमाटा शिजतो आहे आणि हे सुरण कापून घेते आहे मस्तपैकी चौकोनी तुकड्यांमध्ये. आणि या पाण्यामध्ये सुद्धा मी कोकम टाकले आहे बघा, माझ्या हाताला खाज येऊ नये म्हणून. कारण एकदा मागच्या वेळेस म्हणजे काहीतरी 5-6 वर्षांपूर्वी बनवलेलं, तर तेव्हा मला माहिती नव्हते खाजरं असतं. मी फर्स्ट टाईम बनवलेलं आणि माझ्या मिस्टरांना घशाला एवढा त्रास झाला होता की एकदम परेशान झाले होते, म्हणजे काय झालं काय. मग नंतर सांगितलं गेलं की थोडंसं आंबट खा, मग त्यांच्या घशाला आराम भेटला. नाहीतर मग मला टेन्शनच आलं होतं की काय झालं होतं भाजीमध्ये. आणि नंतर मला कळलं की हे आंबट टाकायचं असतं, त्याच्यामुळे ते खाज येत नाही. आणि ही सुरणची भाजी मला वाटतं पाईल्सचा ज्यांना त्रास आहे त्यांच्यासाठी चांगली आहे. पाईल्स म्हणजे मूळव्याध. If I am not correct please correct me. जे व्ह्युअर्स बघतील त्यांनी मला प्लीज सांगा की मी हे बरोबर सांगते का. माझ्या हाताला खाज यायला लागली आहे बघा. आता कांदा टमाटा लाल होतोय आणि अजून मी कापतेच आहे. माझं सुरण कापून झालेलं आहे, हे बघा मस्तपैकी चौकोनी तुकड्यांमध्ये कापून झालेलं आहे. आता मी कांदा टमाटामध्ये परतून घेते. हे बघा मी परतून घेते, 1-2 मिनटं परतून घेते आणि मग त्याच्यामध्ये लाल तिखट मसाले सगळं टाकून देईन आणि मग मस्तपैकी सुरणची भाजी तयार होईल. सुरण मी परतून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये थोडीशी हळद, लाल तिखट आपल्याला पाहिजे तसं किंवा भाजीच्या प्रमाणे. आणि हा काळा मसाला हा वेगळा आहे. मी असं एकत्र वर्षभराचं वगैरे असं काही करून नाही ठेवत. तर मी ना आम्ही गावाला गेल्यावर तिकडूनच आणतो मसाला आणि तोच मी वापरते. तर मस्त परतून घेते. आता ही भाजी परतून झालेली आहे. याच्यामध्ये मी थोडंसं कोमट पाणी टाकते, जास्त नाही टाकते, थोडंसं, कारण ही शिजून जाईल. एकदम असं जास्त भरून टाकायचं नाही. आणि थोडंसं मीठ टाकते. And last but not least kokum. कोकम नाही टाकला तर खाल्लीच जाणार नाही ती. हे बघा, आता याच्यावर झाकण ठेवते, मग शिजून तयार होईल. तर भाजी शिजते आणि अजून मला पीठ पण मळायचं आहे. आणि मिस्टर आता थोड्या वेळाने येतील आणि मग जेवणासाठी मागतील. मग चला मग, जर माझा व्हिडिओ आवडल्यास do like, share and subscribe to my channel. Thank you, bye.